नमस्कार शेतकरी मित्रांनो, अ, माझं नाव रोकडे ऋतुजा. मी एस सी टी वैदिक तंत्रज्ञानामध्ये गेल्या तीन वर्षापासून काम करते. आमचं जे काही एस सी टी वैदिकचं तंत्रज्ञान आहे, हे अभियान माती वाचवण्यासाठी काम करतं. म्हणजे माती वाचवायचं आपलं अभियान आहे, ज्याच्यामध्ये तुम्ही पाहू शकता आपले जे काही प्रोडक्ट असेल, लीफ चार्जर असेल, सेटिंग चार्जर असेल, त्याच्यानंतर पेस्ट क्लीनर असेल, सर्व जे प्रोडक्ट आहे हे माती सुपीक करण्यासाठी काम करतं. म्हणजे पूर्ण मातीच्या पोषणावर काम करणारं आपलं तंत्रज्ञान आहे. आणि आज जी काही हरित क्रांती आधी घडली होती, त्या हरित क्रांतीमध्ये जो काही केमिकलने जास्त वापर झाला आणि मातीचं जे काही नुकसान झालेलं आहे, तर ते पूर्ववत पूर्ण मा-, मातीचं जे नुकसान आहे ते भरून काढण्याचं काम आपलं तंत्रज्ञान करतं आणि मातीला सुपीक आणि जिवंत करण्याचं काम करतं. म्हणजेच आज जे शेतकऱ्यांना चांगले दिवस येत आहे, तर ते एस सी टी वैदिक तंत्रज्ञान आज शेतकऱ्यांना चांगले दिवस दाखवतोय आणि त्यांची शेती सुजलाम सुफलाम करतंय. फक्त शेती क्षेत्रातच नव्हे तर जे काही आपलं जनावरांचं क्षेत्र आहे, दूध व्यवसाय असेल, त्या क्षेत्रामध्ये पण आपलं तंत्रज्ञान खूप चांगल्या प्रकारे काम करतंय, ज्याच्यामध्ये लाखो जनावरांचे प्राण वाचवण्याची ताकद ह्या कॅटल अँड मिल्क चार्जर मध्ये. तुम्ही हे कॅटल अँड मिल्क चार्जर सुद्धा बघू शकता की प्रत्येक समस्येवर जमा-, जनावरांच्या काम करतं. आणि आज पाहिलं ते दूध व्यवसाय जे थकलेले दूध व्यवसाय करून समस्यांनी ग्रस्त झालेले शेतकरी, त्यांच्यासाठी हे मिल्क चार्जर एक, मिल्क चार्जर एक वरदान ठरलेलं आहे. आणि एस सी टी वैदिक तंत्रज्ञान जे आहे आज ते शेतीसाठी वरदान ठरलेलं आहे आणि लाखो शेतकऱ्यांच्या मनावर त्यांनी आज राज्य केलेले आहे आणि सर्वांची शेती त्यांनी सुजलाम सुफलाम आणि सुपीक केलेली आहे. धन्यवाद.